1 तारखेला संध्याकाळी 6:30च्या दरम्यान अंधेरीतील मित्तल नगर या परिसरामधून एका मुलाने सांताक्रूज एअरपोर्टला जाण्यासाठी कॅब बुक केली होती. ज्या ओलाच्या गाडीला ती ऑर्डर पडली होती ती गाडी परिसराच्या आजूबाजूलाच होती. त्यामुळे अवघ्या 5-10 मिनिटातच कॅब ड्रायव्हर ज्या ठिकाणावरून बुकिंग मिळाली होती त्या ठिकाणी पोहोचला. त्यावेळेस कॅब ड्रायव्हरला दिसलं एक 19-20 वर्षाचा मुलगा मोठी सुटकेस घेऊन त्या टॅक्सीची वाट पाहत आहे. कॅब ड्रायव्हर त्या मुलाजवळ गेल्यानंतर त्या मुलाने गाडीची डिक्की उघडण्यासाठी सांगितली, कारण की त्याच्या हातामध्ये मोठी सुटकेस होती आणि ती सुटकेस त्याला डिक्कीमध्ये ठेवायची होती. पण तो मुलगा ती सुटकेस डिक्कीमध्ये ठेवत असताना त्याला ती खूप जड वाटत होती. त्यामुळे त्यांनी टॅक्सी ड्रायव्हरला मदतीसाठी आवाज दिला. ओलाच्या टॅक्सी ड्रायव्हरने देखील त्या मुलाची मदत केली आणि त्याची सुटकेस डिक्कीमध्ये ठेवली. त्यानंतर ज्याप्रमाणे त्याला बुकिंग पडली होती त्याप्रमाणे तो सांताक्रूजला एअरपोर्टच्या दिशेने निघाला. पण यानंतर असं भयंकर सत्य समोर येणार होतं ज्याचा ओला टॅक्सी ड्रायव्हरने कधी विचारही केला नव्हता. त्या मुलाने टॅक्सी ड्रायव्हरला OTP सांगितला आणि ती ओला कार सांताक्रूजच्या एअरपोर्टच्या दिशेने निघाली. पण ही टॅक्सी अंधेरीच्या मित्तल नगरपासून काही अंतरावरतीच गेली होती. तेच त्या मुलाने ती टॅक्सी सांताक्रूज एअरपोर्टला घेऊन जाण्याऐवजी मलाडच्या दिशेने घेऊन जायला सांगितली. यावेळेस टॅक्सी चालकाने मुलाला कोणताही प्रश्न विचारला नाही. जोगेश्वरी परिसरामध्ये तो मुलगा वारंवार रस्त्यावरती आजूबाजूला पाहायचा, जसं की तो कोणाला तरी शोधत आहे. पण टॅक्सी ड्रायव्हरला याची कल्पना आली नाही. त्यांनी जी सुटकेस डिक्कीमध्ये ठेवलेली आहे त्या सुटकेसमध्ये एका सुंदर मुलीचा मृतदेह होता. जोगेश्वरीमध्ये इकडे तिकडे फिरल्यानंतर ती टॅक्सी गोरेगावला आली आणि तिथून पुढे त्यांनी मलाडला घेऊन जायला सांगितलं. पण त्यावेळेस मात्र टॅक्सी चालक चांगलाच चिडला होता. पण ही टॅक्सी ओलाला लावली होती, त्या कारणामुळे टॅक्सी चालकाला त्याची बुकिंगही रद्द करता येत नव्हती. तर दुसरीकडे त्याचे भाडेही वाढत असल्याने टॅक्सी चालक समाधानी होता. मलाड परिसरामधील एका निर्जन स्थळी त्या मुलाने ती टॅक्सी थांबवली आणि टॅक्सी चालकाला सांगितलं, तुम्ही मला इथं सोडून द्या, माझा मित्र मला घेण्यासाठी येणार आहे. यावेळेस देखील मुलाला ती सुटकेस डिक्कीमधून बाहेर काढता आली नाही. त्यामुळं टॅक्सी चालकाने ती सुटकेस काढण्यासाठी मुलाला मदत केली. पण यावेळेस टॅक्सी चालकाला त्या सुटकेसचं वजन खूपच जास्त भारी वाटत होतं. आता इथून पुढं या सर्व घटनेचा उलगडा होणार होता. तो टॅक्सीमध्ये बसलेला मुलगा कोण होता, त्याच्या सुटकेसमध्ये काय होतं, हे सर्व रहस्य उलगडणार होतं. जवळजवळ 1200 रुपये टॅक्सीचे झाले होते. टॅक्सी चालकाने त्या मुलाला विचारलं देखील, तू एवढ्या निर्जन स्थळी एकटा का उतरला, तुझा मित्र नक्की येणार आहे का? त्यावेळेस तो 20 वर्षीय मुलगा टॅक्सी ड्रायव्हरला रागामध्ये म्हणाला, माझा मित्र नाही आला तर मी दुसरी टॅक्सी बुक करील, पण आता तुमचं काम झालंय, तुम्ही जा. ओलाचा टॅक्सी ड्रायव्हर त्या ठिकाणावरून निघून गेला. तो जवळजवळ 2-3 किलोमीटर पुढे आला होता. पण त्यावेळेस टॅक्सी चालकाच्या मनामध्ये अनेक प्रकारचे प्रश्न निर्माण झाले होते. तो मुलगा एवढ्या निर्जन स्थळी का उतरला? अंधेरीपासून तो सांताक्रूज, जोगेश्वरी, मलाड, गोरेगाव अशा अनेक ठिकाणी फिरला. त्या ठिकाणी तो मुलगा का उतरला नाही, अशा अनेक प्रश्न त्या टॅक्सी चालकाच्या मनामध्ये येत होते. त्याला संशय आल्यामुळे त्यांनी कार तात्काळ जागेवरतीच फिरवली आणि ज्या ठिकाणी त्या मुलाला सोडलं होतं त्या ठिकाणी पोहोचला. टॅक्सी चालकाने त्या मुलाला सोडून अवघे 15 मिनिटं झाले होते, पण तो मुलगा मात्र तिथून गायब होता. त्याच्याकडे जी सुटकेस होती ती सुटकेस त्यांनी एका झाडाझुडपामध्ये फेकली होती. टॅक्सी चालकाला लगेच संशय झाला, त्यामुळे त्यांनी 100 नंबरला फोन करून पोलिसांना याबद्दल माहिती दिली. तसेच तिथून जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना तिथं जमा केलं. पोलीस येईपर्यंत कोणीही त्या सुटकेसला हात लावला नाही. पोलीसही 15-20 मिनिटांमध्ये घटनास्थळी दाखल झाले आणि ज्या ठिकाणी ती सुटकेस फेकली होती ती सुटकेस झाडाझुडपामधून बाहेर काढली. जसे ती सुटकेस उघडली त्यामध्ये 21 ते 22 वर्ष सुंदर मुलीचा मृतदेह होता. तिच्या डोक्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला होता. तसेच तिच्या गळ्यावरती देखील दोरीचे निशाण होते. ही मुलगी दिसायला एवढी सुंदर होती की पोलिसांना पाहता क्षणी समजलं ही मुलगी कोणत्या तरी मोठ्या घरातली असावी. पण ती मुलगी नेमकं कोण होती आणि जो मुलगा सुटकेसमध्ये तिला सोडून गेला तो मुलगा कोण होता? सर्व प्रश्नांची उत्तरं आता पोलिसांना शोधायची होती. त्या मुलाला शोधण्यासाठी पोलिसांना खूप जास्त काही अवघड झालं नाही, कारण की टॅक्सी ड्रायव्हरने त्याला त्याच्या बिल्डिंगच्या खालूनच पिकअप केलं होतं. ओला टॅक्सी चालकाच्या मदतीने पोलीस अंधेरीतील मित्तल नगर या परिसरामध्ये गेले आणि ज्या बिल्डिंगमधून तो मुलगा बाहेर आला होता त्या बिल्डिंगमध्ये त्या मुलाबद्दल चौकशी केली. पोलिसांनी या मुलाच्या घरावरती छापा टाकला तेव्हा हा मुलगा घरामधील फरशी साफ करत होता. फरशीवरती अनेक रक्ताचे डाग होते. तसेच ओलाच्या टॅक्सी चालकाने देखील पोलिसांना सांगितलं, हाच मुलगा होता जो सुटकेस घेऊन आला होता. पोलिसांनी त्याला काहीही न विचारता लगेचच ताब्यात घेतलं. त्या मुलाचं नाव होतं मुजमिल इब्राहिम सय्यद आणि ज्या मुलीचा मृतदेह सापडला होता तिचं नाव होतं मानसी दीक्षित. 21 वर्षीय मानसी ही एक लोकप्रिय मॉडेल होती. पण 20 वर्षीय मुजमिलनी लोकप्रिय असलेली मानसी दीक्षितची हत्या का केली या प्रश्नाचं उत्तर पोलिसांना शोधायचं होतं आणि ते उत्तरही पोलिसांना मिळालं. पोलिसांना मॉडेल असलेल्या मानसी दीक्षितचा मृतदेह सापडला. ही गोष्ट ते तिच्या कुटुंबातील लोकांना सांगणार त्याच अगोदर मानसी दीक्षितच्या हत्येची बातमी वाऱ्यासारखी viral झाली आणि काही तासातच ही बातमी कोटा येथे राहत असलेल्या मानसीच्या कुटुंबापर्यंत पोहोचली. मानसी दीक्षित मुंबईमध्ये मोठे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आली होती. मानसीचे वडील ऋषी दीक्षित हे भारतीय रेल्वेमध्ये एक कर्मचारी होते. वडिलांच्या मृत्यूनंतर मानसीची मोठी बहीण दिशा हिला अनुकंपा नियुक्तीवरती रेल्वेमध्ये वडिलांच्या जागेवरती नोकरी मिळाली होती. लहानपणापासूनच मानसीला बॉलिवूडमध्ये हिरोईन होण्याचं स्वप्न होतं. मानसीची आई एक ब्युटिशियन होती, त्यामुळे लहानपणापासूनच आई मानसीला बॉलिवूडमध्ये जाण्याचं प्रशिक्षण देत होती. मानसीने 2015मध्ये मिस कोटा ब्युटी स्पर्धेमध्ये भाग घेतला होता आणि त्यामध्ये ती प्रथम नंबर आली होती. तिचा ब्युटी स्पर्धेमध्ये पहिला नंबर आल्यामुळे तिला कोटा शहरामधून अनेक मॉडेलिंगच्या ऑफर मिळाल्या. पण तिचं स्वप्न हे बॉलिवूडमध्ये हिरोईन व्हायचं होतं. त्यामुळे मानसी काही नातेवाईकाच्या ओळखीने मुंबईमध्ये राहण्यासाठी आली. 2018मध्ये मानसीला टावर्स फायनान्समध्ये नोकरी मिळाली. तसेच ती मॉडेलिंग देखील करत होती. त्यावेळेस तिला सर्वात प्रथम क्राईम पेट्रोल या मालिकेमध्ये काम करण्याची संधी मिळाली. याशिवाय तिला सिरियलमध्ये अनेक छोट्या मोठ्या भूमिका मिळायला लागल्या. त्यामुळे कुटुंबातील सर्व लोक आनंदित होते. मानसी मुंबईमधील शास्त्रीनगर या परिसरामध्ये भाड्याने राहत होती. पण आता सर्वात मोठा प्रश्न, कोटा शहरातून मुंबईमध्ये स्वप्न पूर्ण करण्यासाठी आलेली मानसीची 19 वर्षीय मुजमिलनी हत्या का केली? त्याची मानसीबरोबर कसं काय ओळख झाली होती? 20 वर्षीय मुजमिलनी पोलिसांना सांगितलं, तो हैदराबादच्या एका श्रीमंत फॅमिलीमधील मुलगा आहे. त्यांच्या घरामध्ये पैशाची कोणतीही कमी नव्हती. मुजमिलचे वडील नेव्हीमधून नुकतेच रिटायर झाले होते आणि मुजमिलच्या भविष्यासाठी ते मुंबईमध्ये राहण्यासाठी आले होते. मुजमिलनी मानसी दीक्षितची सोशल मीडियावरती प्रोफाईल पाहिली होती. त्याला पहिलेच नजरेमध्ये मानसी इतकी आवडली, त्याने लगेचच फेसबुकवरती तिला रिक्वेस्ट पाठवली. काही दिवसांनी मानसीनी त्याची रिक्वेस्ट ॲक्सेप्ट केली. त्यानंतर दोघांमध्ये चॅटिंग चालू झाली. मानसीचं ध्येय फक्त एकच होतं, काही करून तिला बॉलिवूडमध्ये काम करायचं. त्यामुळं ती लोकांपासून जास्त लांबच राहायची. ती कोणाबरोबरही सहजासहज मैत्री करत नव्हती. मानसीची हीच कमजोरी मुजमिलला समजली होती. त्यामुळे मानसीला भेटण्यासाठी मुजमिलने एक प्लॅन आखला. त्यासाठी त्याने मानसीला सांगितलं, तो एक खूप मोठ्या प्रोड्युसरचा मुलगा आहे, त्याच्याकडे पैशाची कोणतीही कमी नाही. याशिवाय मोठे मोठे डायरेक्टर त्याच्या ओळखीचे आहेत. त्यामुळे मानसीने मुजमिलला भेटण्याचं ठरवलं. मानसी आणि मुजमिल हे दोघं पहिल्यांदा भेटले ते एका रेस्टॉरंटमध्ये भेटले होते. त्यानंतर त्यांच्या अनेक वेळा भेटी झाल्या आणि जेव्हा कधी मानसी आणि मुजमिल हे दोघं भेटायचे तेव्हा ते चित्रपटाबद्दलच जास्त बोलायचे आणि त्या ठिकाणी जे काही बिल व्हायचं ते सर्व बिल मुजमिल स्वतः भरायचा. त्यामुळे मानसीलाही विश्वास झाला होता, हा नक्कीच कोणत्या तरी मोठ्या प्रोड्युसरचा मुलगा असणार. मानसी मुजमिलला चांगला मित्र मानू लागली, पण मुजमिलला मात्र तिच्यावरती प्रेम झालं होतं. 15 तारखेला मुजमिल घरी एकटाच होता. याच गोष्टीचा फायदा त्याने घेतला आणि मानसीला फोन केला आणि फोनवरती सांगितलं, तुझ्यासाठी एक बॉलिवूडची ऑफर आहे, त्यासाठी तुला माझ्या घरी यावं लागेल. घरी आल्यानंतर आपण याबद्दल बोलूया. मानसी कोणताही विचार न करता मुजमिलच्या घरी गेली. बराचसा वेळ होऊन गेला होता. मानसी त्याच्या घरी गेली होती, परंतु मुजमिलने कोणत्याही चित्रपटाची, कोणत्याही प्रोड्युसरची किंवा कोणत्याही कामाबद्दल तो काहीच बोलत नव्हता. या उलट मानसीला तो इकडच्या तिकडच्या गोष्टी सांगत होता. त्यामुळे मानसीला राग आला होता आणि तिने रागामध्येच विचारलं, खरंच मला चित्रपटामध्ये काम देणार आहेस का, का फक्त माझ्याबरोबर टाइमपास करतोय? त्यावेळेस मुजमिलने मानसीला पूर्णपणे स्पष्टच सांगून टाकलं, मला तुझ्यावरती प्रेम झालंय आणि मला तुझ्याबरोबर शारीरिक संबंध ठेवायचे आहेत. हे ऐकून मात्र मानसी दीक्षितला चांगलाच धक्का बसला. मुजमिलनी मानसीला हे देखील सांगितलं, माझी कोणत्याही प्रोड्युसर संग ओळख नाही, मला तुझ्यावरती प्रेम झालं होतं आणि मला तू हवी होतीस म्हणून मी हे सर्व तुला खोटं सांगितलं. पण मुजमिलच्या या बोलण्यावरती मानसी चांगलीच संतापली होती. पण मुजमिल मात्र इथेच थांबला नाही. त्यांनी मानसीला बळजबरी करण्याचा प्रयत्न केला. तिचा हात घट्ट पकडला. ती ओरडते म्हणून तिच्या तोंडावरती हात ठेवला. ती फ्लॅटच्या दरवाजाकडे पळून जाणार तेवढ्यातच मुजमिलने लाकडी टेबलने मानसी दीक्षितच्या डोक्यामध्ये जोरदार प्रहार केला. या घटनेमध्ये मानसी जागीच बेशुद्ध झाली. हा नराधम मुजमिल एवढ्यावरच थांबला नाही. मानसी बेशुद्ध असताना त्याने तिच्यावरती अत्याचार केले आणि जेव्हा मानसी पुन्हा शुद्धीवर यायला लागली तेव्हा तिने आरडाओरडा केला. यावेळेस मुजमिल मात्र घाबरला. त्यांनी कमरेला लावलेला बेल्ट काढला आणि तिचा गळा जोरात आवळला. मुजमिलने रागाच्या भरामध्ये जे काही केलं होतं त्यामध्ये 21 वर्षीय मॉडेल असलेल्या मानसी दीक्षितचा मृत्यू झाला होता. मानसीचा मृत्यू झाल्यानंतर मुजमिलच्या लक्षात आलं, आपण खूप भयंकर पाप केलं आहे. त्याशिवाय त्याचे आईवडील देखील घरी येणार होते. त्यामुळे त्यांनी घाईमध्ये घरामध्ये पडलेल्या एका सुटकेसमध्ये मानसीचा मृतदेह टाकला आणि मलाड येथील एका निर्जन स्थळी ती सुटकेस फेकून आला होता. या घटनेवरून एक गोष्ट लक्षात येते, कधीही कोणावर पटकन विश्वास ठेवत जाऊ नका. कदाचित मानसीसारखी वेळ कोणावरती येऊ शकते. आणि अशाच वेगवेगळ्या क्राईमच्या स्टोऱ्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा, कारण की आपण गेल्या काही दिवसापासून अशाच वेगवेगळ्या क्राईमच्या स्टोऱ्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांसमोर आणत आहे. घडलेल्या या घटनेबद्दल आपल्याला काय वाटलं एक कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.